Ratnagiri CREDAI आयोजित वास्तुरंग दोन हजार तेवीस या कोकण प्रॉपर्टी एक्स्पोमध्ये लांजा राजापूरचे आमदार राजन साळवी यांनी भेट दिली. या एक्स्पोमध्ये जवळजवळ पासष्ट स्टॉल्स आहेत आणि या प्रत्येक स्टॉलला त्यांनी भेटी दिल्या आणि रत्नागिरीच्या विकासामध्ये भर घालणाऱ्या सर्व विकासकांचं त्यांनी मन भरून कौतुक केलं. रत्नागिरी शहराला सुंदर बनवण्यामध्ये क्रेडाईची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. भविष्यामध्ये रत्नागिरीचा विकास करण्यामध्ये या सर्व विकासकांचा हातभार लागेल अशी आशा देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. कोकण एक्स्पोला भेट देताना राजन साळवी यांच्यासोबत त्यांचे बंधू संजय साळवी आणि इतर कार्यकर्ते देखील उपस्थित होते.
क्रेडाई रत्नागिरीच्या वतीने वास्तुरंग प्रदर्शन या ठिकाणी रत्नागिरी नगरीमध्ये आमच्या सर्व तरुण सहकाऱ्यांनी निर्माण केलेलं आहे. गेली बारा वर्ष ही सर्व तरुण मंडळी एकत्र येऊन रत्नागिरीच्या सौंदर्यामध्ये भर टाकण्याचं निश्चितपणे काम करतात आहेत. त्याचा निश्चितपणे मला अभिमान आहे. आपण पन्नास वर्षापूर्वी मागे गेलो तर त्या काळामध्ये आपली मातीच्या भिंती, कौलारू घरं अशीच आपण पाहिली होती. परंतु आता आपण ते दहा वर्षामध्ये जी रत्नागिरी शहर पाहिलेलं आहे, त्यामुळे उंच उंच इमारती ती तुम्ही आम्ही सर्व मंडळींनी त्या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी आमच्या तरुण सहकाऱ्यांनी पुढाकार घेऊन रत्नागिरी शहरामध्ये हा एक गृहउद्योग सुरू केलेला आहे. त्या माध्यमातून निश्चितपणे सदनिका आमच्या गरजवंतांना मिळतात, पण त्याच्या पलीकडे व्यवसायाच्या माध्यमातून छोटी मोठी अनेक उपव्यवसाय सुरू होत सुरू होतात. अनेक इथल्या व्यावसायिक धारकांना, अनेक दुकानदारांना, अन्य मंडळींना चांगला उद्योग मिळतो. त्या उद्योगाच्या माध्यमातून अनेक कुटुंब उभी राहतात आणि निश्चितपणे हा संपूर्ण आधार त्या सर्व मंडळींच्या लोकांना दिलेला आहे. आज या ठिकाणी आलो, आल्यानंतर सर्व मंडळी माझं भव्य दिवस स्वागत केलं. आल्यानंतर प्रत्येक स्टॉलला भेट दिली. जवळजवळ सत्तर स्टॉल या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ सत्तर उद्योजक इथं निर्माण रत्नागिरी शहरामध्ये झालेलं आहे. त्या सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप आशीर्वाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्रेडाई संघटनेला लागेल ती मदत करण्याची ग्वाही सुद्धा या निमित्तानं राजन साळवी यांनी क्रेडाईच्या सर्व पदाधिकाऱ्यांना दिली आहे. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.